स्वच्छता ही सेवा अभियानांतर्गत पेण नगरपरिषदेचे स्वच्छता अभियान. अधिकारी, कर्मचारी व नागरिकांचा एकत्रित सहभाग. स्वच्छ भारत अभियानांतर्गत भारत सरकारच्या गृहनिर्माण व शहरी कार्य मंत्रालयाने स्वच्छता ही सेवा अभियान 2025 या उपक्रमाची घोषणा केली आहे. दिनांक सप्टेंबर 17 ते 2 ऑक्टोबर या पंधरवड्यात देशभरात स्वच्छतेसाठी विविध उपक्रम आयोजित केले जात आहेत. या अनुषंगाने पेण नगरपरिषदही या अभियानात सक्रियपणे सहभागी झाली असून मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छतेची सुरुवात करण्यात आली आहे. गुरुवारी सप्टेंबर 25 रोजी नगरपरिषदेच्या कार्यालयीन परिसरात एक दिवस, एक तास, एक साथ या संकल्पनेनुसार श्रमदान करण्यात आले. कोतवाल चौक परिसरासह नगरपालिकेचे मुख्य प्रवेशद्वार, तळघर, वरांडा आणि पुढील प्रांगण स्वच्छ करण्यात आले. या कामात मुख्याधिकारी जीवन पाटील यांच्यासह सहाय्यक अधिकारी, कर्मचारी आणि तब्बल 50हून अधिक सफाई कामगार उत्साहाने सहभागी झाले होते. सर्वांनी हातात झाडू घेऊन परिसराची स्वच्छता केली. जमा झालेला कचरा तातडीने संकलित करून आंब्याघर क्षेपणभूमीवर व्यवस्थितरित्या नेण्यात आला. या स्वच्छता पंधरवड्यात केवळ परिसर स्वच्छता नव्हे, तर अनेक उपक्रम राबवले जाणार आहेत. यात कचरा टाकला जाणारा स्पॉट स्वच्छ करणे, सफाई कामगारांसाठी आरोग्य शिबिर आयोजित करणे, वृक्षारोपण उपक्रम अशा कार्यक्रमांचा समावेश आहे. पहिल्या टप्प्यातील कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण झाल्याचे मुख्याधिकारी जीवन पाटील यांनी सांगितले. त्यांनी पुढेही नागरिकांनी नगरपरिषदेच्या विविध उपक्रमात सहभागी होऊन शहर स्वच्छ ठेवण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन केले.
स्वच्छ भारत अभियान व स्वच्छ महाराष्ट्र अभियान या अंतर्गत केंद्र शासन तसेच राज्य शासनाने 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता सेवा पंधरवडा हा साजरा करण्याचं किंवा त्या बाबतीत श्रमदान करण्याचं सर्व नगरपालिकांना सूचित करण्यात आलेले आहे. या 15 दिवसामध्ये वेगवेगळे स्वच्छतेचे कार्यक्रम घ्यावे असं सूचित करण्यात आले. यामध्ये स्पॉट स्वच्छता, जिथं ऑलरेडी कचऱ्याचे स्पॉट आहेत असे कचऱ्याचे स्पॉट स्वच्छ करणे, त्याचप्रमाणे जे सफाई कर्मचारी आहेत त्यांचा आरोग्य शिबिर असे पेण नगरपालिकेने वेगवेगळे उपक्रम या सेवा पंधरवड्याअंतर्गत हाती घेतलेले आहेत. त्यात वृक्षारोपण हाही एक कार्यक्रम आहे. त्यानिमित्ताने आज पहिला कार्यक्रम आपण घेतलेला आहे. आपल्या नगरपालिका परिसर संपूर्ण स्वच्छता आपण आज करत आहोत. यामध्ये सर्व स्टाफ व शहरातील नागरिक सहभागी आहेत आणि पुढील कार्यक्रम आपण वेलोवेली या पंधरवड्यानिमित्त घेत आहोत.